नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. खूप दिवसानंतर एक व्हिडिओ टाकत आहोत, Vara Vavdhan. बरं, आता मी चालू आहे थोडासा, आज सुट्टी त्यामुळं त्याच्यामुळं मग चालू आहे फिरायला. पाणी थोडा थडकलाय पण मोकर वारा वावदान सुटलाय, त्याच्यामुळं पुरी तब्येती बिघडून गेल्यात. त्याच्यामुळं घराच्या बाहेर ना कोणीच निघत नाही. मग म्हटलं चला आपण एखादा चक्कर मारायला जावा माळा बिळाला. तर लाईट लाईटी नाही परा घोटाळा केलाय, चार्जिंगही नव्हती त्याच्यामध्ये. गेलो रानाच्या इडं, रानाच्या इडं मोबाईल चार्जिंग लावला, अर्धा तास पटकन मोबाईल चार्जिंग करून घेतला. म्हटलं आता तुम मित्रांसाठी म्हटलं एखादा व्हिडिओ टाकावा, तर मग विषय काय घ्यावा ना, विषय घेतलाय Vara Vavdhan नका. त्या बघा मोकर वारा वावदान सुटलाय, हवाई चालू आहे आणि मग त्याच्यामध्ये चालू आहे रस्त्याला, रस्त्याला चालू आहे. त्या बघा आहे, मग गनबूट घातलेत, गनबूट घातलेत, त्याच्या गनबुटाने आहे ना त्याचा ओला होत नाही हात पाय वगैरे नाही का, चिखल राहते बघा. मग चिखलामध्ये येरीच मग चप्पल घालल्यापेक्षा मग गनबूट घालले तर चालेल. मग या वारा वावदाने भात बीत पण मस्त झालाय. तुम्ही बघितले असेल मागच्या व्हिडिओ, मागच्या व्हिडिओ रोप बी पाहुणी सगळ्या व्हिडिओ पाहिला असेल. पण मग आता या रोपाचा आता याच्यानंतर निंदणीचा व्हिडिओ एका दिवशी नक्की टाकणार आहे, तुम्ही नक्की पहा. वारा वावदान म्हणजे का झाडा बिडा पार मोडून बिडून जात्यात आणि पका चक्री वादळ येतात त्या, तसं नाही, पण एक मोसम पाणी येतोय, वारा वावदान येतोय त्याच्यामध्ये, मग ते अशी बिमारी येते का त्याच्यामध्ये सगळे आजारी होऊन जातात. थंडी पक्की पडते, थंडी कधी पडत नाही पण मग थंडी वारा पाणी सगळंच राहते त्याच्यामध्ये. वारा वावदानानं मग बंगाली आला होता, सुई बी मारली. तो पण बंगाली म्हणजे तो बंगाली बाबा नाही, आपल्याकडचा डॉक्टर राहतोय गावाकडं, मग तो देतो एखादी इंजेक्शन वगैरे सलाईन बिलाईन लावतो. तर असं व्हिडिओ होता वारा वावदान. वारा वावदान नेमकी झाडा बिडा हालत वगैरे हे ते राहते त्याच्यामध्ये. तर मग मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ गावाकडचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. थांबूया आपण आता, भेटू मोरच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.